Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजचा जो मेनू आहे तो आहे रोडगे, गौऱ्यातले रोडगे. भंडाऱ्यामध्ये जे रोडगे आपण जेवतो, विदर्भातले जे लोक आहेत त्यांना माहीत असेल की गौऱ्यांमधले जे रोडगे आहेत ते अतिशय चवीला उत्तम लागतात आणि बनतात सुद्धा खूप छान. आणि हे रोडगे घरी कशा पद्धतीने आपण करू शकतो गौऱ्या आणून, तर तेच मी आज आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, घरी कशा पद्धतीने हे रोडगे करता येईल. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक घमिलं, मोठं असं घमिलं घ्यायचं आहे आणि त्यात आपण गौऱ्यांचे तुकडे टाकणार आहोत. तर गौऱ्या जर तुम्हाला आजूबाजूला कुठे इझिली अवेलेबल असतील तर हा पदार्थ करायला काहीही हरकत नाही. आणि छान असं एक टोपलं किंवा घमिलं असेल तर त्यात आपण सगळे तुकडे करणार आहोत गौऱ्यांचे. 10 ते 12 गौऱ्यांमध्ये आपलं छान होऊन जातं. तर आता ह्या गौऱ्या ज्या आहेत त्या मी पेटवून बाजूला ठेवून देते आहे आणि थोडीशी याची राख फॉर्ममध्ये जेव्हा येईल, अगदीच राख नाही पण थोडासा निखारा याचा तयार होईल, तोवर आपण आपली दुसरी तयारी करून घेऊया. तर आता आपण कणिक भिजवायला घेतली आहे. 1 किलो जवळपास मी कणिक घेतलेली आहे. त्यात आपल्याला 1 ते 1.5 वाटी टाकायचं आहे, ते म्हणजे मक्याचं पीठ आपण टाकणार आहोत आणि थोडंसं तेल आणखीन घालूया आपण. मोहन किती घालायचं आहे तर अंदाजे आपण थोडंसं 2 चमचे वगैरे, 2 टेबलस्पून आपण मोहन यात घातलाय. अर्धा टेबलस्पून आपल्याला ओवा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता जेव्हा आपण पोळ्या करतो तेव्हा मीठ जे आहे जेवढं घालतो त्यापेक्षा थोडं जास्तच याला मीठ लागतं, नाहीतर याची चव चांगली लागत नाही. त्यामुळे जे रेग्युलर मीठ आपण टाकतो त्यापेक्षा थोडं अधिक मीठ यात घालायचं आहे आणि छान आता कडक असा उंडा भिजवून घ्यायचा आहे. तर खूप जास्त नरम हा उंडा नसतो, त्याच्यामुळे थोडासा कडक असा भिजवायचा आणि कडक भिजवल्यानंतर थोडासा हाताने चुरून घ्यायचा. अशी या रोडग्या करण्याची जी पद्धत आहे ती आहे. खूप पातळ हा बिलकुल नसतो, कारण थोडा पातळ किंवा नरम खूप जास्त केलेला असेल तर ते लगेच त्याचं जे कव्हर आहे ते जळून येईल. त्यामुळे घट्टसर असा उंडा भिजवायचा आहे आणि घट्ट भिजवल्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं चुरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा जो आहे तो भिजवायचा आहे. तो मी संपूर्ण तुम्हाला दाखवत आहे. तर कडक असा उंडा भिजवून आपण थोडा चुरून नरम केलाय, त्याला पाणी अजिबात लावायचं नाहीये, फक्त थोडासा चुरायचं आहे हाताने. आणि आता बघूया आपल्या गौऱ्या अजूनही पेटलेल्या आहेत. थोड्याशा विझवण्याचा प्रयत्न मी करते त्याला. थोड्याशा आपल्याला आता त्याची जी आग आहे ती आपल्याला नको आहे, तर आग निघून गेल्यावर आपल्याला फक्त निखारा हवा आहे. तर त्या निखाऱ्यात आपण आपले जे रोडगे आहेत ते भाजणार आहोत. तर यासाठी आता रोडगे कसे करायचे ते बघणार आहोत आपण. तर सर्वात मोठी जी पोळी आहे, अगदी छोटे छोटे करायचे नाही, नाहीतर छोटे छोटे टाकाल तर खूप जळून जातील. तर आपण छान मोठे मोठे रोडगे करणार आहोत. तर इथे 5 ते 6 पुऱ्या मी लाटून घेते आहे. काही आकार छोटे, काही मोठे असे आकार. सर्वात जो खालचा बेस असतो, जो ज्यात आपण रोडगा बांधणार आहोत, तो थोडासा जाडसर आणि मोठा बेस असणार आहे आणि बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या त्यापेक्षा छोटी, त्यापेक्षा छोटी अशा आकाराच्या करत जायच्या आहेत. तर बघा इथे मी 7 ते 8 पुऱ्या लाटून घेतल्या आहे. वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, छोट्या मोठ्या. तर सगळ्यात मोठी जी आहे ती थोडीशी जाडसर अशी घेतलेली आहे. बेस हा जो आहे त्याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि त्यापेक्षा त्याच्यानंतरची जी लहान आहे ती आपण टाकणार आहोत. मग या पुरीवर यापेक्षा लहान जी पुरी आहे ती बसवणार आहोत. असं करून आपण प्रत्येक पुरी यावर बसवणार आहोत. तर प्रत्येक पुरीला तेल लावायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा रोडगा भाजू तेव्हा तो छान आतून त्याची पळं निघतील. आणि बघा आता आपण सगळे पळं एकावर एक ठेवतो आहे आणि सगळ्या ज्या पुऱ्या लाटून ठेवल्या आहेत आणि तेल याला भरपूर लावायचं आहे, तेलमध्ये कुठेही कंजूसी करायची नाहीये. आणि छान व्यवस्थित तेल लावल्यावर आता याची बांधणी कशी करायची तर ते बघून घ्या. तर संपूर्ण गोल गोल फिरवून आपण जी खालची आपली जाडसर पुरी आहे सगळ्यात मोठी ती वर येईल आणि त्यानंतर आपण याला गोल गोल फिरवून गुंडाळून घेऊया आणि एकदम व्यवस्थित हा पॅक करून घेऊया. आता बघू शकता तुम्ही, छान पुरणपोळी जशी आपण पॅक करतो तसंच हे सुद्धा पॅक होत जातं गोल करून. आणि वरचा जो जास्तीचा उंडा आहे तो आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपला हा एक रोडगा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरे पण सगळे जे रोडगे आहेत ते करून घेणार आहोत. तर मी दुसरी सुद्धा बांधणी करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भरपूर तेल लावत लावत आपल्याला प्रत्येक याची जी पोळी आहे, आपण छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या आहेत त्या आपल्याला यावर ठेवत जायच्या आहेत एकावर एक. आणि बघू शकता. आणि आता पुन्हा तुम्हाला बांधताना दाखवते, म्हणजे ज्याला कोणाला येत नाही बांधता त्यांनी सुद्धा हे पाहून अतिशय सोपं आहे, तसं कठीण यात काहीही नाहीये. आणि छान व्यवस्थित बांधून आपण घेतोय. पॅकिंग याची व्यवस्थित असायला हवी, म्हणजे राख आतमध्ये जाणार नाही. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे आणि आता सगळे रोडगे जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. आणि आता आपण आपला जो निखारा आहे त्याची सुद्धा आग शांत झालेली आहे आणि आता या राखीच्या यात आपण हे रोडगे भाजणार आहोत. तुम्हाला जरी ते अगदी शांत वाटत असलं तरी आतून खूप उष्ण ते आहे. मला दुरून याचे चटके लागतात आहे. तर याच्यावर मी आता या राखीवर एक एक रोडगा ठेवत जाणार आणि त्याच्यावर राख लोटत जाणार. तर याला वरून सुद्धा पॅक करावं लागतं, राख याच्यावर वर लोटावी लागते आणि आपले जे रोडगे आहेत ते ठेवायचे आहेत. आता बाकीचे रोडगेसुद्धा आपण एक एक करून ठेवून घेऊया. साईडला थोडीशी जागा आहे, त्या साईडला मी ठेवते आहे आणि तिथे सुद्धा आता आपण त्याच्यावर सुद्धा राख लोटून देऊया. आणि या साईडनी सुद्धा जागा आहे, तर या साईडनी सुद्धा आपण आपले रोडगे ठेवून सगळ्या याच्यावर आपण एकसारखी राख पूर्ण लोटून देऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला एक 10 मिनिटं तरी आपल्याला असं ठेवावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला हे रोडगे जे आहेत ते पलटी करावे लागतील. तर संपूर्ण रोडगे झाकले जातील राखीनी अशा पद्धतीने आपल्याला त्यावर राख लोटायची आहे. आणि बघू शकता सगळे रोडगे जे आहेत ते झाकून घेते आहे मी राखीनी. तर हे बघा, राखीनी सगळे रोडगे झाकलेले आहेत आणि आता हे 10 मिनिटं तरी आपल्याला असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण याला पलटी करणार आहोत. तर रोडगे शेकण्याची जी कला आपण म्हणू शकतो ती खरं खास म्हणजे काय की जेव्हा आपण गवऱ्या पेटवतो त्या पेटल्यानंतर आपल्याला त्याची या स्टेजला म्हणजे राख होऊ द्यावी लागते आणि त्यानंतर त्यात टाकावे लागतात, नाहीतर मग ते जळण्याची शक्यता असते. तर आता बघा 10 मिनिटं झालेले आहेत आणि मी आता हे जे रोडगे एका बाजूने झाले आहेत ते काढून घेते आहे. तर हे सगळे रोडगे आपण एका बाजूला काढून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा आपण या राखीमध्ये हे टाकून देऊया. तर एका बाजूने झालेले हे रोडगे आहेत. संपूर्ण रोडगे एक एक करून मी काढून घेत आहे आणि यासाठी लांब चमच्याचा वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता वाफ किती निघते आहे, त्यामुळे जरी आपल्याला आग दिसत नसली तरी हे निखारे जे आहे राखीचे हे छान गरम आहेत. तर आता आपण पुन्हा बाजू पलटवून याच राखीत पुन्हा आपले जे रोडगे आहेत ते टाकणार आहोत आणि पुन्हा राखीनी सगळ्या बाजूनी याला झाकून घेणार आहोत आणि छानपैकी आपले रोडगे व्यवस्थित या राखीत होतील. पुन्हा आपल्याला 10 मिनिटं अशाच पद्धतीने ठेवावे लागतील आणि 10 मिनिटं झाल्यावर आता आपण चाकू टाकून बघूया. तर हे रोडगे छान व्यवस्थित झालेले आहेत आणि आता आपण हे एक एक करून व्यवस्थित काढून घेऊया. तर राख बाजूला करून आपण याला काढून घेणार आहोत आणि तुम्हाला दिसायला जरी आता हे काळे दिसत असले तरीही चवीला खूप उत्तम लागतात आणि आपल्याला हे छान पुसून सुद्धा घ्यावे लागतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे या रोडग्यांमधलं की हे सगळे रोडगे आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यावे लागतात. आणि तुम्ही बघू शकता अजूनही वाफ निघते आहे, खूप गरम ही राख असते. तर दिसताना हे काळे दिसत आहेत, पण आता मी एक शुभ्र कापड घेणार आहे आणि त्यात तुम्हाला एक रोडगा पुसून दाखवणार आहे.
तर अशा पद्धतीने हे रोडगे व्यवस्थित झालेले आहे आणि 2 ते 3 वेळा पुसल्यावर छान स्वच्छ हे होऊन जातात. आणि आपण एक एक करत सगळे रोडगे स्वच्छ करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता छान रोडगे असे तयार झालेले आहेत आपले. थोडासा काळसर जो भाग असतो तो काढून टाकायचा आणि छान आतमधला जो भाग असतो तो खूप चवीला छान लागतो, वरचाही भाग छान लागतो. तुम्ही खाऊन नक्की बघा, करून बघा आणि नंतर खाऊन बघा. तर बघा छान पळसुद्धा खूप छान आलेली आहे त्याला आणि मस्त असे हे रोडगे आपले रेडी झालेले आहेत. तर विदर्भातला जे भंडारा स्टाईल जेवण असतं त्यात हे नक्की केले जातात, तुम्ही सुद्धा करून बघा.